नमस्कार मंडळी, Neha's recipe and tips या चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत करीत आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारा पौष्टिक असा नाश्ता बघूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने फाईन बारीक 0 नंबरचा रवा घेणार. तर तुम्ही जर जाड रवा घेतला तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मात्र फिरून घ्यायचा. तर ज्या वाटीने रवा आणि बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने समप्रमाणात पाणी घेतलं. आता सर्व हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर पावसाळा ऋतू असल्या कारण बेसन पिठामध्ये गोळे होतात, तर शक्यतो हे पीठ चाळूनच घ्यायचं आणि अशा पद्धतीने ह्यामध्ये एकही गोळा राहता कामा नये. छान असं स्मूथ हा पेस्ट तयार करून घ्यायचा. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला कोथिंबीर, एक वाटी बारीक चिरलेला कांदा व एक टोमॅटो घेतलेला आहे. अशा पद्धतीने कट करून तोही टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर 3 ते 4 मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत आणि 1 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. जिरंऐवजी तुम्ही इथं अजवाईनचा देखील वापर करू शकतात. तर सर्व हे मिश्रण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तर असं मला थोडं घट्ट वाटत आहे, तर ह्यामध्ये मी फक्त 2 ते 3 पोहे खाण्याचे टेबलस्पून ह्यामध्ये पाणी मिक्स करणार, अगदी हळूहळू. तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी. त्यानंतर आता इथं हळद घेणार. हळद ही जास्त घ्यायची नाही, अगदी फक्त पाव चम्मच हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व हे साहित्य टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि मैत्रिणींनो, ह्या मिश्रणामध्ये मिरची अशा प्रकारे कट करून टाकली ना तर फारच छान अशी चव येत असते. मिरचीची पेस्ट देखील यामध्ये टाकू शकतात किंवा चिली फ्लेक्स पावडरही टाकू शकतात. मात्र रंग असा हा पिवळा दिसत नाही चिली फ्लेक्स पावडर टाकल्याने. कसुरी मेथी घातल्याने छान अशी चव ह्या पदार्थाची अजूनच वाढत असते. त्यानंतर इथं मी अर्धा चम्मच इनो घेतलेला आहे. त्यावरती थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने सर्व हे मिश्रण परत एकजीव करून घेणार. तर हात न थांबवता लगेच हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. तर आता आपल्याला जास्त कोणत्याही भांड्यांचा राडा न करता अगदी सहज 10 मिनिटांमध्ये तयार होणारा हा पदार्थ बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथं तडका पॅन घेतलेला आहे. कोणतेही भांडे जास्त न भरवता फक्त तडका पॅनमध्ये आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर इथं तडका पॅनमध्ये मी 1 चम्मच तेल घातलेलं आहे. तर अतिशय तेलकटही हा पदार्थ बनत नाही आणि खायला देखील पौष्टिक असतो. तर लहान मुलांसाठी आपण हा पदार्थ ब्रेकफास्टमध्ये किंवा डिनरमध्येही बनवू शकतो आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये तर अगदी सहज हा पदार्थ बनत असतो.
तर तडका पॅनमध्ये अशा पद्धतीने तेल घातल्यानंतर ह्यामध्ये मी थोडंसं फोडणी द्यायला अशा प्रकारे अगदी थोडं जिरं टाकत आहे. तुम्हाला हवं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर अशा पद्धतीने मी गॅस लो फ्लेमवरती ठेवलेला आहे आणि आता ह्यामध्ये फक्त 1.5 चम्मच हे मिश्रण टाकून घेणार, जास्त नाही, फक्त 1.5 चम्मच ह्यामध्ये अशा पद्धतीने हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, हाय ठेवायची नाही. अगदी सहज ह्यामध्ये हा पदार्थ तयार होत असतो. तर लहान मुलांसाठी ह्यामध्ये आपण भरपूर साऱ्या हिरव्या पालेभाज्याही कट करून टाकू शकतात, मुलं देखील आवडीने खातात. अगदी काही सेकंदांसाठी ह्यावरती झाकण ठेवायचं. फक्त 1.5 मिनिटामध्ये बेसन पीठ व रवापासून बनवलेला हा कुरकुरीत नाश्ता तयार होत असतो. तर तुम्ही रव्याऐवजी तांदळाचं पीठ देखील घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा पदार्थ दिसतही आहे, तसाच खायला देखील चविष्ट असतो. तर एका बाजूने छान असं शिजवून घ्यायचं, त्यासाठी चारी बाजूने चमच्याने थोडं थोडं करून तेल सोडायचं. अशा पद्धतीने मी इथे झारा घेतलेला आहे व झाराने अगदी अलगद हा पदार्थ आता पलटवून घेणार. तर तुम्ही इथं सराट्याचा अजिबात वापर करायचा नाही, जेणेकरून काढताना हा पदार्थ तुटणारही नाही व तळाशी चिटकणारही नाही, मस्त असा पलटवला जाईल. अगदी 1.5 ते 2 मिनिटांमध्ये छान असा खरपूस हा पदार्थ कुरकुरीत होत असतो. तर लहानपासून मोठ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. अगदी घाई गडबडीच्या वेळेमध्ये तर टिफिनमध्ये द्यायला बेस्ट असं ऑप्शन आहे हे सुद्धा नक्की ट्राय करावं. बघू शकता किती मस्त असा रंगही आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला दुसराही हा पदार्थ बनवून दाखवते. बघा हाही पदार्थ किती छान असा झालेला आहे. तर अशाच पद्धतीने नवशिकाऊसुद्धा सहज बनवतील एवढी माझी नेहमीप्रमाणे ही साधी सोपी रेसिपी आहे. पाहता क्षणी खावासा वाटणारा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. तर जास्त तेलाचाही वापर न करता किंवा हे मिश्रण न वाफवता तुम्ही बघू शकता किती मस्त असा टम्म फुगलेला हा पदार्थ म्हणजेच हा पोटभरीचा नाश्ता आपण तयार केलेला आहे. तर अशाच पद्धतीने संपूर्ण हा नाश्ता मी तयार करून घेतला. तर ह्यामध्ये तुम्ही शिमला मिर्च किंवा गाजर किसून देखील घालू शकतात किंवा तुम्हाला हवं असल्यास तुम्ही प्लेन देखील हा नाश्ता बनवू शकतात आपापल्या आवडीप्रमाणे. तरीही सुद्धा अतिशय चविष्ट असा हा भन्नाट पदार्थ बनत असतो. तर माझी ही नेहमीप्रमाणे साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ जराही आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा पदार्थ आपण कोणत्याही चटणीसोबत किंवा टमाटर सॉस किंवा टमाटरच्या चटणीसोबतही खाल्ला तर अतिशय भारी असा लागत असतो. तर तुम्हाला आतून तोडूनही दाखवते. बघा किती सुंदर असा झालेला आहे. आतून पोकळही आहे आणि शिजलाही आहे, जराही कच्चा राहिलेला नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. परत भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.